तीन वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात एक जोरदार भूकंप झाला होता. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि शिवसेना सत्तेच्या शिखरावर होती. पण सत्तेच्या या प्रसादात एक मोठी चीर पडली आणि झाली शिवसेनेतील इतिहासातील सर्वात मोठी बंडखोरी. एकनाथ शिंदे यांनी गुपचूप बंडाचं तुफान उभारलं आणि त्यात उद्धव ठाकरे यांचं संपूर्ण सरकार उद्ध्वस्त झालं. एक एक आमदार, खासदार, नेते शिंदेंच्या गोटात सरकू लागले आणि काही महिन्यात शिवसेनेचं केवळ नेतृत्वच नव्हे तर पक्षाचं चिन्ह सुद्धा त्यांच्या हातून निसटून गेलं. माझं घर माझं चिन्ह, पण आता माझं काहीच नाही, अशा अवस्थेत उद्धव ठाकरे सत्तेपासून दूर गेले. पण इतिहास कुणालाही क्षमा करत नाही आणि तो नेहमीच आपली पुनरावृत्ती करतो. आता खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच गोटात अस्वस्थतेचं सावट आहे. काल पार पडलेल्या शिंदे गटाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत एक खास प्रस्ताव चर्चेचा केंद्रबिंदू ठरला. शिवकोष या नावाची एक विश्वस्त संस्था. या संस्थेच्या माध्यमातून आता पक्षाच्या शाखा, कार्यालय, निधी आणि समाजसेवा हे सगळं विश्वस्त संस्थेच्या हातात दिलं जाणार आहे. हेच का ते शिंदे यांचं सेफगार्ड प्लॅन? उद्धव ठाकरेंच्या हातून जसं सगळं गेलं तसं काही आपल्या बाबतीत घडू नये म्हणूनच हे सगळं. राजकारणात शत्रूपेक्षा स्वतःचेच अधिक घातक ठरू शकतात हे शिंदेंनाही जाणवायला लागलं असावं. त्यामुळेच आता ते आपल्याला कुणी गाठू नये म्हणून प्रत्येक पाऊल अगदी काळजीपूर्वक टाकतायत. एकेकाळी उद्धव ठाकरेंनी जसं गृहीत धरलं तसंच आज शिंदेंनी काही गृहीत धरलं तर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ येणार की हा शिवकोष त्यांचं सत्तेचे नवे बुलेट प्रूफ बनणार? उत्तर लवकरच मिळेल. पण एक गोष्ट नक्की, शिंदेंनी तेवढं सावध पाऊल घेतलं हे मात्र नक्की. Bureau report, Maharashtra news twenty four.